हे ब्रॉयलर पक्षी आहे.
असं कपडे उतरून.
इथं इथं एक पिशवी असते, हे हे मांजा म्हणतात. इथं खाद्य धान्य वगैरे इथं वगैरे. आणि ह्याचं काम असतं, ह्याच्यात पाणी असतंय, ते दाणे ओले करायचं काम हे करतं. आणि कोंबडीने किती खायचं हे कंट्रोल करायचं काम हे मांजा करतं. एखादी कोंबडी फाडली आणि ह्याच्यात खाद्य नसलं तर आपल्याला एक अंदाजा येतो की कोंबडीनं काही खाल्लंच नाही, याचा एक अंदाज आहे. तर हा ब्रॉयलरचा पक्षी आहे. अशी फाडून बघायची सवय ठेवायची. आता हा पक्षी नॉर्मल आहे. हे हे हृदय, हे हृदय, हम्म हे हे लिव्हर सगळे खाणारी मंडळी आहे, सगळ्याला माहिती आहे. हे लिव्हर आहे, हे हृदय आहे.
कोणाला नसेल माहिती तर विचारा लगेच.
आणि हे बघा, हे जे गुलाबी रंगाचं दिसतंय फुफ्फुस, इकडच्या बाजूला बी असतं आणि इकडच्या बाजूला असतं.
हा.
हे बघा,
पडशील.
मोबाईल ठेवला.
नाही बघला पाहिजे ना, लांबून काय बघायचं.
हे बघा, हे बघा, इकडेही फुफ्फुस आहे, इकडेही फुफ्फुस आहे. हे कशामुळे पोस्टमार्टम करायचं माहिती आहे का? रक्ताळ्याला दिसलं, लालसर दिसलं तर तेवढं कट करायचं, ग्लासभर पाण्यात टाकायचं. हे जर पाण्यात बुडलं तर ओळखायचं की फुफ्फुसाचं काहीतरी श्वसन संस्थेचा विकार आहे बुवा. हे पाण्यावर तरंगलं पाहिजे म्हणजे निरोगी आहे समजायचं. आता हे काय तुम्हाला कलेजा म्हणताय तुम्ही याला, लिव्हर, हे नॉर्मल साईज आहे.
कलेजा. लिव्हर.
काही काही रोगामध्ये मोठं होतं ते, काही रोगामध्ये, आणि त्याचा रंग बदलतो.
हो
कोंबडी फाडलं की लिव्हरच दिसतं तुम्हाला, तर ते काही रोगाचे लक्षण असतात त्याच्या.
हो हो.
तर हे नॉर्मल आहे. आणि ह्याच्यामध्ये एक हिरवी पिशवी असते बघा, कोंबडी कापणाऱ्याला माहिती आहे तुम्हाला, हां पित्ताशय.
पित्त.
हे बघा, हे बाजूला काढून आपण ते चिकन आपण ड्रेसिंग करत असतोय.
ते ते बाजूला करा.
आता इकडं बघा, हे अन्ननलिका, वरून अन्न येतं, या ह्याच्यात येतं. इथून हे पहिलं पोट मी हातात जे धरलंय हे पहिलं पोट, हे पहिलं पोट फाडून बघायचं कधी कधी. त्याच्यावर असे उंचोटे असतात, ठिपके ठिपके असतात असे, हां
हो हो हो.
हा असतात.
असतात. तर त्या ठिपक्यावर जर रक्तस्राव असला लाल टाचणीच्या टोकासारखा, तर कोंबडी राणीखेत रोगाने मेलेली आहे शंभर टक्के.
हम्म.
पोस्टमॉर्टमचा हा फायदा असतो. म्हणून हे फाडून बघायचं आहे. हे पहिलं पोट मी हातात धरलंय आणि मध्ये उंचोटे असतात, नॉर्मल उंचोटे असतात.
हे बघा,
हो.
हा बघा बघा, प्रत्येक हे या उंचवट्यावर जर असा रक्तस्राव असला ठिपके ठिपके टाचणीच्या टोकासारखा लालसर, तर कोंबडी राणीखेत रोगाने मेलेली आहे, शंभर टक्के गॅरंटी अगदी त्याची. त्याच्यामुळं काय होतं, आपल्याला बाकीचा उपचार करता येतो. तर खाद्य आलं की इथं येतं, इथून मग दुसरं पोट. पक्षी फ्रेश आहे, काही मेलेला पक्षी नाही, काही नाही, चांगला पक्षी आहे. याला इथं गिझाड म्हणतात ह्याला इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये आपण ह्याला पक्ष्याच्या पोटातील चक्की किंवा तुमच्या भाषेत काय पेठा पिठा काय शब्द वापरतात.
पेठा. पेठा.
हे खाण्यासाठी पीस वापरतो आपण, बरोबर आहे ना? माझं काही चुकत असलं सांगा. हे बघा, हे बघा, खाद्य खडे आणि हे पीस काढून आपण खाण्यासाठी वापरतो. हे जे वरचा पडदा आहे ना, याच्या खाली घड्या घड्या असतात. हे बघा फोल्ड, हे जे घड्या घड्या आहेत या घड्या घड्याच्या हालचालीमुळं खाद्य बारीक केलं जातं. हे बघा, हे हे याच्यामुळे इथं खडे निघतात, खडे दाणे वगैरे या ठिकाणी निघतात. हे दुसरं पोट झालं. त्याच्यानंतर मग पुढे हे आपण काढतो, त्याच्यानंतर पुढे आतड्याचा भाग सुरू होतो. हे बघा सगळी आतडी, हे जे दिसतंय हे
हम्म.
याला स्प्लीन म्हणतात, स्प्लीन किंवा प्लिहा म्हणतात मराठीमध्ये. बऱ्याच जणांना माहिती नाही हे स्प्लीन असतं. हे शेंगदाण्याच्या आकाराचं असतं. काही रोगामध्ये लिंबा एवढं होतं ते, मरॅक्स नावाचा रोग आहे त्याच्यामध्ये लिंबा एवढं होतं. गोचिड ताप त्याच्यामध्ये हे लिंबा एवढं होतं हे स्प्लीन. आता हे सगळी लहान आतडी, हे फार मोठी असतात लहान आतडी. हे बघा, आता हे पक्षी नॉर्मल आहे त्याच्यामुळे तुम्हाला काही वाटत नाही. आता तुमच्या गावरान कोंबड्या ज्या आहे ना, हे बघा, हे जे यू शेप भाग आहे इथं पित्ताशयाकडून ते जी हिरवी पिशवी आहे ना त्याच्यातला पित्तरस इथं येतो.
हम्म.
आणि हे जे पांढरं दिसतंय मी बोटाने फिरवतो हे हे स्वादुपिंड, याच्यामधला स्वादुरस याच्यामध्ये येतो.
हम्म.
आतड्याचा सुरुवातीचा भाग यू शेपचा भाग हा लहान आतड्याचा, म्हणजे खाद्याचं पचन इथं होतं आणि रक्तात शोषण इथून केलं जातं या भागात. हे नॉर्मल आहे म्हणून नॉर्मल काय माहिती असेल तर अबनॉर्मल कळणार, म्हणून नॉर्मल आपल्याला माहिती पाहिजे.
बरोबर.
आतडं कसं असतं बाबा नॉर्मल, काही रोगामध्ये कसं होतं. आता तुम्हाला काय बघायला सांगतो मी आता या ठिकाणी. आता हे आतडा हे नॉर्मल आहे, तर काही रोगामध्ये काय होतं, उदाहरणार्थ रक्तयागवन, त्याच्यामध्ये हे आतडं असं फुगतं, टम फुगतं असं, आणि मध्ये रक्ताच्या गाठी होतात. त्या गाठी बाजूला काढलं कात्रीने असं केलं की लाल भडक दिसतं, म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येतं हे रक्तयागवनीनं पक्षी मेलेला आहे. मग बाकीच्या पक्षाला आपल्याला उपचार करतात. आता तुमच्याकडचे गावरान कोंबडी कधी तुम्ही खायला कापली तुमच्याकडची, तर त्या कोंबडीचं आतडं कापून बघायचं असं लक्षात ठेवा. आता ह्याच्या पुढे मुद्दाम बघायचं, हे असं कापून बघायचं.
खायचं मन होणार नाही.
हे बघा, खायचं काय नाही, हे बघा असं कापून बघायचं, तुमच्या कोंबड्यामध्ये दोऱ्यासारखे जंत निघतात, पुंचकेच्या पुंचके.
जंत असतील तेच बोलतोय ना, म्हणून तर खायचं.
आत्ता काढून दाखवतो मी तुमच्या गावरान कोंबडीत आत्ता काढून दाखवतो.
गरम खावं, खायचं मन होणार नाही बोलतो.
त्याच्यामुळं आपण आपल्याला कोणी सांगितलेलंच नाही किंवा दर दोन तीन महिन्याला जंताचं औषध द्यायचं म्हणून. तुम्ही गावरान कोंबड्याला जर दोन तीन महिन्याला जंताचं औषध दिलं, तुमच्या कोंबड्या बघा कशा होतात, तुम्हाला सांगायची गरजच नाही. आणि मानमोडीची लस द्यायची वर्षात एकदा सारखं. म्हणून हे आतडं वगैरे असं तुम्ही आता कधीही फाडून बघा. आता काही रोगामध्ये हे लाल भडक दिसलं की ओळखायचं आतड्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे. हे लहान आतडं, याच्या पुढे अशा दोन असं पुढे गेलं की दोन शिका असतात. हे बघा सगळं, हे सगळं लहान आतडं. हे बघा, याला शिका म्हणतात, दोन्हीकडे दोन असतात. बघा सगळं. हे बघा, हे जंक्शन असतं सिकल टॉन्स. हे लहान आतडं, हे सिका आपल्याला माहिती नाही, लक्षात राहू द्या. आणि इथून खाली हे मोठं आतडं, इथून खाली मोठं आतडं, हे या पद्धतीने हे सगळी पचन संस्था झाली. हे सगळं हे कसं पचन होतं, काय होतं. आता इथून मी कट करतोय, हे सगळे आता आपण जे काढतोय ना, हे सगळी पचन संस्था आहे.
आता
आता हा पक्षी मला तुम्ही सांगायचं, हा पक्षी नर आहे का मादी आहे?
मांदी.
कोण म्हणलं? कोण म्हणलं? हा, नर आहे का मादी आहे? ही जाळी आहे, ही लहान आहे आणखीन, हा मादी आहे.
हो, मादी आहे, मादी.
नर जर असला तर इथं काकडीच्या बियासारखे दोन टेस्टिकल असतात.
हो हो.
दोन टेस्टिकल असतात तिथं काकडीच्या बियासारखे. हा, मोठं झालं की मोठं होतं.
हो हो हो. हो.
आणि हे जे ब्राऊन रंगाचं दिसतं ना, हे हे मूत्रपिंड आहे. आपल्यात कसं एकच मूत्रपिंड असतं, तसं इथं लोब लोब असतात बघा. हे बघा, इकडे बी मूत्रपिंड आहे, इकडे मूत्रपिंड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
इथं लघवी तयार झाली की डायरेक्ट ह्या क्लोएकामध्ये येते. पिशवी, लघवी साठवण्याची पिशवी कोंबड्यात नसते.
नसते.
म्हणून कोंबडी लघवी वेगळी करत नाही, हे त्याचं खरं कारण आहे.
संडासच्या ह्याच्यामध्येच येतं.
हा, त्याच्यामध्येच मिक्स होऊन ते ओलसरपणाने ते बाहेर.
येतं.
तर हे देखील काही रोगामध्ये ह्याचा रंग बदलतो, आकार बदलतो, याच्यावरून देखील आपल्याला काही वेळेला लक्षात येते की म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला बघायची सवय असली पाहिजे. इथं कट केलेलं आहे, ही बघा अन्ननलिका, ही मी अलीकडचं धरलेली ही अन्ननलिका आणि ह्याला जोडून जी असते
कट केली, कट केली.
हा कट केलेली ही श्वसन नलिका.
ही बघा ही.
हम्म ही ही अन्ननलिका खालची, खालचं अन्ननलिका मी हातात धरलेली ही श्वसन नलिका असते.
खालची अन्न.
आणि पीव्हीसी पाईप सारखं असतं बघा हे, हे बघा, याला कधी कधी कात्रीने कात्रीने असं कापून बघायचं.
हो. बरोबर.
याच्यात जर कधी शेंबडासारखा पदार्थ असला, काही रक्तस्राव असला, हे बघा पांढरं शुभ्र आहे, लालसरपणा जर असला ह्याच्यात, हे हे बघा हे पीव्हीसी पाईप सारखे हे श्वसन नलिका, हे जर लालसर असेल तर सर्दी वगैरे काहीतरी झालेलं आहे, श्वसन संस्थेचा विकार आहे किंवा शेंबडासारखा पदार्थ आहे मध्ये, त्याच्यावरून आपल्याला कळतं. चोंचेमध्ये हे बघा नुसती जीभ असते, दात नसतात, काही नसतात चोंचेमध्ये. हे बघा पक्षी कधी कधी आपला ब्रॉयलरचा उष्मघाताने मेला, हीट स्ट्रोकने मेला पक्षी, तर हे ब्रेन ओपन करायचं, इथलं ब्रेन ओपन करायचं, मेंदू, त्याच्यावर असे लाल ठिपके दिसतात असे, उष्मघाताने पक्षी मेला. म्हणजे आपल्याला काही गोष्टी आपल्या ह्याच्यातून अंदाजा येतो, लगेच कळत नसतं. आता आम्ही वर्षात इतके वर्ष काम केलंय, एखादी कोंबडी मेली तर आम्हाला बी कळत नाही काही वेळेला कशाने मेली ती. कधी कधी मग लॅबॉरेटरीची मदत घ्यावं लागतं, त्याचे रक्त तपासावं लागतं, हे करावं लागतं, त्याचे अवयव पाठवावं लागतं प्रयोगशाळेला आणि मग माहिती घ्यावं लागतं.